कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रा आपल्या क्लासवरती. आज मी एक स्पेशल टॉपिक तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलो आहोत. आज जो टॉपिक मी घेऊन आलो तो one of the best topic आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेला आहे आणि असा व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत राहणार आहे. सगळ्या गोष्टी ज्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला नाही ठाऊक होत काही गोष्टी, सो त्या सगळ्या गोष्टी आपल्या क्लास आपल्या शैक्षणिक रूपामध्ये जेवढ्या पण गोष्टी शिक्षणाच्या निगडीत असतील त्या सगळ्या गोष्टी घेऊन आलोय. बाळांनो, मित्रांनो आणि सगळ्यात महत्त्वाचं जे पण माझे व्हिडिओ बघतात ते माझ्या मागच्या स्क्रीनवरती खूप मोठ्या अक्षरांमध्ये मी तुम्हाला लिहिलेलं आहे. आपण एक नवीन सिरीज आपल्या क्लासची सुरुवात करतोय, aapla class talks. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे मी घेऊन आलो आहोत SBI foundation Asha scholarship programme 2024. म्हणजे आज मी काहीतरी scholarship बद्दल बोलणार आहे. ओके, सो फ्री मध्ये मित्रा जर तुला एकदम कुठेही न जाता जर व्यवस्थित ऐकायचं असेल तर संपूर्ण प्रोसेस मी सांगणार आहे. बाळांनो, क्लास 6वी ते 12वी मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना 15,000 रुपयाची scholarship भेटणार आहे. 15,000 रुपयाची फ्री मध्ये scholarship भेटणार आहे, ते सुद्धा कमीत कमी कागदपत्रांमध्ये. जास्त काही अपलोड करायचं नाही, सगळं सांगणार आहे मी, संपूर्ण डॉक्युमेंट, सगळ्या गोष्टी. आज मी सगळ्या गोष्टी, लिंक कुठे भरायचा आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, सगळं सांगणार आहे. सो क्लास 6वी ते 12वी मध्ये जर तुम्ही शिकत असाल किंवा तुमच्या घरामध्ये कोणी शिकत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवायला विसरायचा नाही. शेअर बटनवर क्लिक करायचं, लगेच व्हिडिओ पाठवून द्यायचा मित्रा. सो आज आपण बोलत आहोत SBI foundation Asha scholarship programme 2024. Okay, so या वर्षी SBI ने दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा शालेय शिक्षणामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थी जे 6वी पासून 12वी पर्यंत शिकत आहेत त्यांच्यासाठी scholarship प्रोग्राम लॉन्च केला. आणि ह्या scholarship च्या अंतर्गत मित्रा आपल्या सर्व विद्यार्थ्यांना जे 6वी ते 12वी शिकतात ते त्यांना बऱ्यापैकी 15,000 रुपये खात्यावरती येणार आहे. आलं लक्षात? सगळ्या योजना कळल्या, याला 2,000, त्याला 1,500, त्याला 4,000, त्याला 5,000. आता विद्यार्थ्यांचा वेळ चालू झालेला आहे मित्रा. आणि सगळ्यात महत्वाचा हा व्हिडिओ एक लक्षात घे, शेवटची तारीख मित्रा 1 ऑक्टोबर 2024. सगळ्या गोष्टी मी ते सांगणार आहे. व्हिडिओला लाईक कर मित्रा. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रा, तुमच्या घरामध्ये किती सगळे लोक जेवढे पण 6वी आणि 12वी मध्ये शिकत असेल, तुमच्या घरात कोणी असेल नातेवाईक, तुमचा ग्रुप असेल, फॅमिली ग्रुप असेल किंवा तुमचा इतर काही गोष्टी असेल, तर ह्या व्हिडिओला स्टेटसला ठेवायला मित्रा विसरू नका. कारण तुमच्या आजूबाजूच्या लोकांना ही गोष्ट समजली पाहिजे की 6वी ते 12वी पर्यंत विद्यार्थ्यांना SBI state bank of India आपल्याला scholarship देत आहे. आलं लक्षात? HDFC पण देत होते, पण त्यांचा कालावधी संपून गेला मित्रा, तेव्हा त्यांचा व्हिडिओ मला बनवताना आला. पण मी SBI चा नक्की बनवलाय, कारण 1 ऑक्टोबर पर्यंत टाइम आहे, एक महिना संपूर्णपणे आपल्याकडे टाइम आहे. Okay, so SBI scholarship programme 2024 मध्ये सगळ्यात महत्वाचं, आता ह्या पेजवरती, माझ्या मागच्या पेजवरती तुम्ही सगळं बघताय मित्रा, SBI foundation काय काम करते, नक्की कशा प्रकारे काम करते. ओके, आणि आजचा सगळ्यात हॉट टॉपिक, सगळ्यात बेस्ट टॉपिक मित्रा, क्लास 6वी ते 12वी सगळेजण अप्लाय करू शकतात. Applicant should be studying in class 6th आणि 12th. Okay, so ह्या पेजवरती तुला बऱ्यापैकी मित्रा एक गोष्ट समजून गेली असेल की इथे बऱ्यापैकी 6वी ते 12वी करंट अकॅडमिक, म्हणजे आता चालू वर्ष तुमचं पाहिजे 6वी ते 12वी. 6वीला असेल विद्यार्थी अप्लाय करू शकतो, 7वीला आहे मित्रा तू अप्लाय करू शकतो, 8वीला आहे मित्रा तू अप्लाय करू शकतो, 9वी 10वी 11वी 12वीला आहात तुम्ही, 12वीची परीक्षा पण द्यायची तुम्हाला मे मध्ये, सॉरी फेबमध्ये. सो तुम्ही सुद्धा अप्लाय करू शकता मित्रा. ओके, सो हे इथं भरपूर प्रत्येकाला अप टू नाही दिले, प्रत्येकाला इथे 15,000 रुपये खात्यावरती येणार आहे मित्रा. ओके, सो लवकरात लवकर हा व्हिडिओ सगळ्यांसोबत मित्रा शेअर कर, कारण अतिशय गरजेचं आहे. कारण लोकांना हे माहित नाही कुठं अप्लाय करायचं, कसं करायचं, कंडिशन काय, डॉक्युमेंट्स काय लागतात, ते सगळ्या गोष्टी मी इथे घेऊन आलोय आणि असेच व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. याच्यानंतर सुद्धा मी एक व्हिडिओ घेऊन आलोय गव्हर्नमेंट भरतीचा. ओके, म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये स्टाफ सिलेक्शन कमिशनचा व्हिडिओ मी घेऊन आलोय. त्यानंतर मित्रा SBI जे 15वी म्हणजे पोस्ट अंडर ग्रॅज्युएट आहेत, अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट जे 15वी पर्यंत शिक्षण घेतात किंवा जे 17वी पर्यंत शिक्षण घेतात त्यांच्यासाठी तब्बल 50,000 आणि 70,000ची scholarship आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ आपला ह्या व्हिडिओ नंतर लगेच येतोय. सो मित्रा लवकरात लवकर काय कर, चॅनलला सबस्क्राईब कर, कारण ह्या गोष्टी जर मिस झाल्या, वेळ निघून गेली तर तुला अप्लाय करता नाही. अप्लाय करा मित्रांनो, मी हे सांगेल अप्लाय करत राहा. आलं लक्षात पर्यंत. पुढे गेल्यानंतर काय नक्की एलिजिबिलिटी कशी, काय नक्की याची कंडिशन व्यवस्थित बघा. आशा प्रोग्राम शेवटची तारीख 1 ऑक्टोबर 2024 आहे मित्रा, याच्या आधी अप्लाय करायला तू विसरू नको. ओके मित्रा, इथे दिले त्यांनी 6वी ते 12वी. ओके, करंट शिक्षण असलं पाहिजे. स्टुडंटला किती टक्के असले पाहिजे, 75% वरती असले पाहिजे मागच्या वर्षीमध्ये. म्हणजे जर तू 6वीला असेल तर 5वीला तुला 75च्या पुढे असणं गरजेचं आहे. जर तू 8वीला आहे मित्रा तर तुला 7वीला 75च्या पुढे असणं गरजेचं आहे. जर तू मित्रा 11वीला, आता 11वीला तू प्रवेश घेतला, 11वीचं कॉलेज तू चालू केले आणि 10वीला तुला 75च्या पुढे, म्हणजे तू अप्लाय करू शकतो मित्रा. हे लक्षात घ्या, जेवढे पण विद्यार्थी आता 10वी मधून पास आउट जाऊन 11वीला गेलेले ते सगळे सगळे व्यवस्थित याला अप्लाय करा मित्रांनो. 75च्या पुढे मेरिटमध्ये चुकून येऊन जाल तर खूप फायदा होईल यार तुमचा. 15,000 खात्यावरती डायरेक्ट येतील, एक खर्च आपला निघून जाईल शाळेच्या शिक्षणाचा. सो जरा येड्यावानी करू नका, येड्या गबाळवानी समाजात राहू नका मित्रांनो. लवकरात लवकर जरा व्यवस्थित व्हिडिओ ऐका आणि आपल्या सगळ्या मित्रांना हा फॉरवर्ड करून टाका लिंक. अजिबात त्यांना अजिबात लेट करू नका, एकच महिना राहिला मित्रा. ओके, त्यानंतर तुमचे जे वर्षाचं उत्पन्न घराचं असलं पाहिजे 3 लाख, शेतकरी संपूर्ण विभाग जो आपल्या इकडे आहे त्यांचा 3 लाखापेक्षा कमीच आहे. ओके, त्यानंतर ओपन इंडियन नॅशनल संपूर्ण भारतीय सगळ्या राज्यांमधली लोक याला अप्लाय करू शकतात. ओके, त्यानंतर इथे नोट दिलेली आपल्याला, कंडिशन दिली मित्रा, 50% जो स्लॉट आहे तो रिझर्व्ड आहे मुलींसाठी, फिमेल ऍप्लिकंटसाठी. मित्रांनो मुली जर ह्या व्हिडिओ बघत असतील तर मित्रांनो पटापट रपारप काम करा मित्रांनो. ओके, तुम्हाला 50% रिझर्वेशन दिले SBI ने, स्टेट बँक ऑफ इंडियाने scholarship साठी 50% तुम्हाला रिझर्वेशन दिलेले. याचा अर्थ तुमचं नाव यादीमध्ये येणं अतिशय लवकर येईल. सिलेक्टेड लिस्टमध्ये सिलेक्शन लिस्ट निघते मित्रा SBI फाउंडेशनची, 15,000 खात्यावर येतील मित्रा. यार इकडे तिकडे बघू नको, टाइमपास करू नको, केला तर लय अवघड होऊन जाईल. ओके, त्यानंतर मित्रा बघा, त्याच्यानंतर प्रिफरन्सेस. अरे यार SC caste आणि ST कास्टसाठी प्रिफरन्सेस दिलेले मित्रा, ते जर तुम्ही या कास्टमध्ये मोडत असेल तर तुमचं सिलेक्शन रेट अजून जास्त चांगला असेल. ओके, लक्षात घ्या मित्रांनो, 15,000चा सवाल आहे. लवकरात लवकर काय करा, नीट गोष्टी ऐका. मी वेबसाईटवर घेऊन जाणार आहे, व्हिडिओ स्किप करू नका, स्किप केला तर काय तुला समजणार नाही मित्रा. ओके, बेनिफिट्स काय सांगितले त्यांनी, 15,000 प्रत्येकाला भेटणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट्स बघ मित्रा काय लागतात ते डॉक्युमेंट सुद्धा मी आता सांगतो. इथे तुला लागणारे marksheet from the previous academic year, class 10, class 12. Okay, या सगळ्या गोष्टी तुला पाहिजे नाही. ओके, class10ची class 12ची अकॅडमिक इयर जी आहे प्रीवियस म्हणजे मागच्या वर्षीच्या अकॅडमिक इयर, मागच्या वर्षाची, तू आता 8वीला आहे, तुला 7वीची मार्कशीट अपलोड करणं गरजेचं आहे मित्रा. त्यानंतर government issued identity card, Aadhaar card अतिशय आवश्यक आहे मित्रा. ओके, सो आधार कार्ड असणं अतिशय गरजेचं आहे मित्रा. सो हे झालं मित्रा डॉक्युमेंट्स, एवढंच लागते, बाकी काय नाही लागत. आणि हे सगळं जेवढं मी तुला आता दाखवलंय ही डॉक्युमेंट बाळा मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेले, त्या डिस्क्रिप्शन मध्ये तू हे डॉक्युमेंट जे माझ्या मागे चालले आता स्क्रीनवरती ते डॉक्युमेंट तू बऱ्यापैकी डाउनलोड करू शकतो आणि बऱ्यापैकी त्याची प्रिंटआउट काढून वाचू शकतो, समजू शकतो. ओके, वाटलं तर कुठे अडकला तर तू त्या गोष्टी मला कमेंटमध्ये विचारू सुद्धा शकतो. आता हा फॉर्म कुठे भरायचा सगळ्यात मोठा प्रश्न मित्रा तुझा चालू झाला, तुझ्या डोक्यामध्ये फिरायला लागलं की दादा नक्की हा फॉर्म कुठे भरायचा, हा फॉर्म कुठे भरायचा मित्रा मी सांगतो तुला. मी इथे व्यवस्थित लिंक ओपन करून ठेवलेली मित्रा. सो ही लिंक सुद्धा मित्रा मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली. सो लवकरात लवकर जा, मी ही लिंक सुद्धा त्या पेजवरती टाकलेली. अप्लाय कुठे करायचं, अप्लाय नावावरती तू क्लिक केलं तर तुला बऱ्यापैकी ह्या लिंकवरती नेलं जाणार. हे तुझ्यासमोर ओपन होणार ही वेबसाईट SBI ची. पुढे गेल्यानंतर तू खाली आल्यानंतर इथे बघ मित्रा, SBI Asha scholarship program for school students, इथे बघ, इथे केल्यानंतर तुला अप्लाय नावावरती क्लिक करायचं मित्रा. इथे तू अप्लाय नावावरती क्लिक केल्यानंतर तू एका नवीन पेजवरती जाणार. इथे तुला बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी देणार, ते तुझं काय काय असलं पाहिजे कंडिशन तुझ्या सगळ्या बघून घ्यायच्या, तो इन्स्ट्रक्शन. इथे बाळा start an application or log out, इथे स्टार्ट ऍप्लिकेशन वरती तुला क्लिक करायचे आणि स्टार्ट ऍप्लिकेशन वरती क्लिक केल्यानंतर तुला नंबर विचारणार, फोन नंबर विचारणार, तो तुला टाईप करायचा आणि पुढे फॉरवर्ड करायचे. व्हेरीफाय आधार कार्ड 2-3 स्टेप्स मित्रा संपूर्णपणे पूर्ण केल्यानंतर तुझा फॉर्म सबमिट होणार, तुला मेसेज येणार आणि त्यानंतर मित्रा हे बघ, त्यानंतर मित्रा की काही दिवसांनी ओके त्यांची जी फॉर्मची म्हणजे मुदत संपल्यानंतर त्यांची सिलेक्टेड लिस्टची एक PDF generate होते, ती मी माझ्या चॅनलवरती मी टाकणार आहे. ओके, सो इथे सगळ्यात महत्त्वाचं सिलेक्टेड लिस्ट जी येते त्यांची मुलांची, ती बऱ्यापैकी सिलेक्टेड लिस्ट येते. ओके, आणि सिलेक्टेड लिस्ट आल्यानंतर ती PDF download करून आपल्याला त्याच्यामध्ये आपलं नाव शोधायचं असतं. ओके, आलं लक्षात इथपर्यंत. सो ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थितपणे केलेल्या आहेत. ओके, आलं लक्षात इथपर्यंत. सो बऱ्यापैकी ज्यांना पण SBI foundation Asha scholarship 2024 ला अप्लाय करायचं असेल मित्रा, त्यांनी कमेंटमध्ये व्यवस्थित टाईप करा scholarship हा शब्द टाईप करा कमेंटमध्ये, म्हणजे मला समजून जाईल की तुम्हाला व्यवस्थित अप्लाय करायचं आहे. मित्रा ग्रुपची सुद्धा लिंक मी टाकलेली आहे, ग्रुपमध्ये जॉईन करून घे. जर काही डाऊट आला ऍडमिन मी आहे, मला तू मेसेज करू शकतो आणि तुझा डाऊट तू मित्रा कमेंट करून क्लिअर करू शकतो. मित्रा हे अशा नवनवीन व्हिडिओ सगळ्या मी घेऊन येतोय तुझ्या भल्यासाठी. याचा अर्थ तू चॅनलला सबस्क्राईब करायचे जेणेकरून हा शालेय शिक्षणाच्या निगडीत असलेला व्हिडिओ आपला सुटणार नाही कोणता पण, आणि आपण सगळे व्हिडिओज व्यवस्थित करू. ओके, आणि शेवटपर्यंत राहिलाय तो व्हिडिओ बघायला मित्रा, शेअर करून टाक. तुझे ग्रुप्स असतील, फॅमिली 6वी ते 12वी कोण ना कोणतरी शिकत असेल त्यांच्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवून दे. अजिबात हायगाय करू नको. अप्लाय कसं करायचं, कुठे करायचं, लिंक सगळ्या गोष्टी मी प्रोव्हाइड केल्यात व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये, जाऊन व्यवस्थित क्लिक कर आणि भरून टाक फॉर्म. चिंता नाही करायचं, कर तर खरं आधी, पुढचं पुढं बघता येईल. आज दिवस सोडून दिला तर पुढचा दिवस तुला कोण विचारणार आहे केलं की नाही केलं. सो आज करून टाक मित्रा, जेणेकरून सगळ्या गोष्टी तुझ्या व्यवस्थित काय होतील, पूर्ण होतील. ओके, सो धन्यवाद. आणि बऱ्यापैकी aapla class हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांना रात्री 9 ते 10:30 मध्ये फ्री लाईव्ह शिकवतो. सकाळी 5 आणि संध्याकाळी 5 वाजता सुद्धा लाईव्ह येतो मित्रा. एक मॅथ्सचा व्हिडिओ, एक सायन्सचा व्हिडिओ आणि संध्याकाळी लाईव्ह 3 वेळा मी दिवसातून मित्रा येतोय चॅनलवरती. सो जेवढे पण विद्यार्थी तुमच्या जवळ आसपासचे 10वीला शिकत असेल, आपल्या क्लासची लिंक त्यांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद मित्रा.